सोलापुरात नाभिक परीट चर्मकार समाजाकडून वारकऱ्यांना मोफत दाढी, कटिंग, इस्त्री, बूट पॉलिशची दिली जाते सेवा. शेवगावचा राणा संत गजानन महाराजांची पालखी दोन दिवस सोलापूर मुक्कामी आहे. शेवगाव ते पंढरपूर असा तब्बल आठशे पन्नास किलोमीटरचा प्रवास हे वारकरी पायी करतात. या वारकऱ्यांसाठी मागच्या वीस वर्षांपासून सोलापुरात नाभिक परीट आणि चर्मकार समाज मोफत दाढी, कटिंग, इस्त्री आणि बूट चप्पल पॉलिशची सेवा देतात.
भारत भाऊ क्षीरसागर यांनी करावं अशी मी विनंती करतो. नरहरी रायचूरकर, भारत भाऊ क्षीरसागर.
जवळपास शंभर सेवेकरी आज कामाला सुट्टी घेऊन वारकऱ्यांसाठी दिवसभर सोलापुरातील उपलप मंगल कार्यालय परिसरात ही सेवा देतात.
गोपाल नाडेकोटो फोटो काढा यांचा.
या सेवेचा वारकरीही मोठ्या संख्येनं लाभ घेत आहेत.
मी अभयकुमार कांती, संत सेना नाभिक दुकानदार संघटनेचा अध्यक्ष. दोन हजार चारपासून आम्ही ह्या वारकऱ्यांची सेवा सुरुवात केली. सेवा सुरुवात करण्याचा उद्देश एवढा एकच आहे की बुलढाण्यापासून ते पंढरपूर हे साडेआठशे किलोमीटरचा प्रवास हे पायी करतात. हे सर्व वारकरी हे शेतकरी आहेत की यांच्याकडे पैसे असतात नसतात, पण दाढी कोणाची वाढलेली असते, कोणाची कटिंग वाढलेली असते, कोणाचे पाय दुखतात, कोणाला अंग दुखतं. ही सेवा आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही देतो. ही अखंड सेवा आजपर्यंत एकवीस वर्षामध्ये कुठेही न थांबता ही सेवा आम्ही देत आहोत. यामध्ये या गेल्या पाच वर्षापासून चमत्कार समाजाने म्हणजे चांभार समाजाने चप्पल शिवून बूट पॉलिश करून हे देतात. परीट समाजाने आपले स्वतःचे कपडे इस्त्री करून देतात वारकऱ्यांचे. आणि आम्ही तर दोन हजार चौदापासून चारपासून की आम्ही ही सेवा देत आहोत.
किती लोक सहभागी होतात ही सेवा देण्यासाठी एकूण?
आम्ही सेवा देण्यासाठी ते पंच्याहत्तर शंभर हे आमचे कर्मचारी असतात, आमचे दुकानदार असतात. हे सर्व आपले व्यवसाय बंद ठेवून की एक दिवस वारकऱ्यांची सेवा ही फक्त पांडुरंगाच्या स्वरूपाने हा गजानन महाराज आमच्या इथे प्रकट झाले म्हणून आम्ही सेवा आम्ही देतो.
ठीक.